Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी तालुक्याच्या इतिहासात प्रथमच टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये आणि जयहरीचा जयघोष करत लाडक्या गणरायांची विसर्जन मिरवणूक पारंपरिक पद्धतीनं काढण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस लाईन गणेश मंडळाची गणपती विसर्जन मिरवणूक संध्याकाळी काढण्यात आली आणि मूर्तीचं विसर्जन करण्यात आलं. गणपती विसर्जन मिरवणूक म्हटलं की गणपती बाप्पांच्या समोर डीजेच्या तालावरती कर्णकर्कश आवाजामध्ये अश्लील गाणी लावून धिंगाणा घालणारे तरुण आपल्या डोळ्यासमोर येतात. परंतु राहुरी तालुक्याच्या इतिहासात प्रथमच टाळ मृदुंगाच्या गजरात आणि जयहरीचा जयघोष करत मिरवणूक काढण्यात आली. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी अनेक दिवसांपासून राहुरी इथे डीजे मुक्त गणेश उत्सव साजरा करण्यासाठी प्रयत्न केले आहेत. त्यामध्ये त्यांना अपयश आलं. मात्र 15 सप्टेंबर रोजी सकाळी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस लाईन गणेश मंडळात सत्यनारायण पूजा करून अन्नदान करण्यात आलं आणि त्यानंतर संध्याकाळी 4 वाजता गणेश मूर्तीची विसर्जन मिरवणूक काढण्यात आली आहे. यामध्ये ढोल ताशांसारखे पारंपरिक वाद्य वाजवण्यात आले आहेत. तसेच टाळ मृदुंगाच्या गजरात विसर्जन मार्गानं मिरवणूक काढण्यात आली आहे. मिरवणुकीच्या दरम्यान बालगोपाळांनी सादर केलेला रिंगण सोहळा नेत्रदीपक ठरलाय. यावेळी जयहरीच्या जयघोष आणि टाळ मृदुंगाच्या गजरानं परिसर अगदी दणाणून गेला होता. शहरामधील नेते आणि व्यापाऱ्यांनी मिरवणुकीचं स्वागत करून पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांचा सत्कार करून त्यांच्या कार्याचं कौतुक केलंय. तसेच महिला आणि व्यापाऱ्यांनी टाळ आणि मृदुंगाच्या तालावरती ठेका धरला. तसेच पोलीस कर्मचाऱ्यांनी गुलालाची उधळण करत फुगडी खेळून मिरवणुकीत सहभाग नोंदवलाय.
राहुरी शहरात प्रथमच टाळ मृदुंगाच्या गजरात आणि जयहरीचा जयघोष करत लाडक्या बाप्पाची विसर्जन मिरवणूक पारंपरिक पद्धतीनं काढण्यात आल्याचं बघायला मिळालं. त्यामुळे नागरिक देखील भारावून गेले होते. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी गणेश उत्सवाच्या माध्यमामधून एक नवा इतिहास रचलाय. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे आणि राहुरी पोलीस ठाण्याचा आदर्श घेऊन तालुक्यातील सर्वच गणेश मंडळांनी पारंपरिक पद्धतीनं गणेश उत्सव साजरा करावा, असं मत यावेळी माजी नगराध्यक्ष अनिल कासार, माजी उपनगराध्यक्ष दादा पाटील सोनवणे यांनी व्यक्त केलंय.
आज राहुरी तालुक्यामध्ये पहिल्यांदा, माझ्या 60 वर्षामध्ये पहिल्यांदा पोलीस कॉलनीचा गणेश उत्सव मंडळ हा कसा भक्तिभावामध्ये टाळ, मृदुंग आणि लहान लहान मुलं गळ्यात टाळ घालून कसे टाळ वाजवीत नाचत गणपती पुढं एक शांततेमध्ये मिरवणूक आणि एक प्रत्येक चौकामध्ये भजन गाऊन जे राहुरी शहरामध्ये एक चांगला, राहुरी तालुक्यामध्ये एक चांगला पायंडा पाडला, त्याबद्दल मी राहुरी तालुक्याचे, राहुरी शहराचे PI माननीय ठेंगे साहेब यांचे सर्व मंडळाचे, राहुरी शहरातल्या सर्व मंडळाच्या वतीने आणि आमच्या श्रीराम गणेश उत्सव मंडळ शुक्लेश्वर रोड कासार गल्लीच्या वतीने मी साहेबांचे जाहीर आभार मानतो.
मी राजेंद्र लक्ष्मण दुधाडे बोलतो. आजची मिरवणूक खूप सुंदर झालेली आहे. अशीच मिरवणूक आम्ही पण काढू, परंपरा अशी खूप सुंदर मिरवणूक झाली राहुरी पोलीस स्टेशनची.
मी मनोज नरहरी उदाव. आज जी पोलीस स्टेशनची जी मिरवणूक झाली ते फार उत्कृष्ट होते, बघण्याजोगी होती आणि ही जी परंपरा आहे ही आम्ही कायम चालू ठेवू, भरपूर प्रयत्न करू चालू करण्याकरता.
मृदुंग.
मृदुंग आणि टाळ जे रिंगण सोहळा झाला तो खूप छान होता, बघण्यासारखा होता.
रिंगण सोहळा.
हा असा याच्या आधी कधी झालेला नाही. ही जी मिरवणूक आहे ती नेत्रदीप फेडण्यासारखी आहे, चांगली आहे, सुंदर आहे. ही परंपरा चालू राहिली पाहिजे.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी.